तुम्ही देखील घरच्या घरी मस्त मार्केट स्टाईल टोमॅटो केचप घरी बनवू शकता. तर फुल व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळणारा टोमॅटो केचप घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. अतिशय सोपी अशी पद्धत आहे ही बनवायची आणि जो आपण घरी टोमॅटो केचप बनवणार आहोत तो टोमॅटो केचप बाहेरच्या टोमॅटो केचपपेक्षा एक नंबर लागतो. जर तुम्ही घरच्या घरी बनवत असाल तर बनवून बघा एकदा. आणि असे पण टोमॅटो स्वस्त झालेत तर तुम्ही बनवू शकता. त्यासाठी मी मीडियम साईजचा तुम्हाला दाखवला त्या प्रकारे मी कांदा घेऊन घेतलेला आहे आणि काही चार पाच पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि काही खडे मसाले घेतले, जसे काळी मिरी, लौंग, दालचिनीचा तुकडा एवढंच घेतलेलं आहे मी आणि एक इलायची घेतलेली बस. तर टोमॅटो मी अर्धा किलोच्या आसपास घेतले, ते मस्तपैकी असे मी धुवून घेतलेले स्वच्छ आणि ते मस्त असे कापून घेते. आपल्याला टोमॅटो जसे कापायचे तसे तुम्ही कापू शकता. तुम्ही दोन फोडी कापा किंवा चार फोडी किंवा एकदम बारीक चिरायचे तुम्हाला तसे चिरून घ्या. आणि त्यानंतर मग गॅसवरती एक कढई चढवायची आहे. त्या कढईमध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीही ॲड न करता त्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो टाकायचे आहेत. आपण जो टोमॅटो केचप बनवणार आहोत तो तुम्हाला जर जरा स्पायसी बनवायचा आहे तर तुम्ही त्या हिशोबाने देखील बनवू शकता. आणि जर नसेल तसा बनवायचा तर तुम्ही चटणी पावडर न घालता थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर जरी घातली तरी चालते. तर आपण आता प्रोसेसला लागणार आहोत. तर त्यासाठी मी आता एक कढई घेतलेली आहे. ती कढईमध्ये मी आता हे टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. गॅस आपला चालू आहे. मी यात अगोदर मीठ यासाठी टाकते जेणेकरून आपले हे जे टोमॅटो आहेत ते लवकर मऊ पडतील. टोमॅ मिठामुळे काही पाणी सुटतं ना, त्यामुळे मग मी त्यामध्ये अगोदर मीठ टाकून दिलेलं आहे. आणि नंतरनी मग मी एक हातरुमाल घेतलेला आहे स्वच्छ धुतलेला, त्यात मी ते लसूण जे क खडे मसाले होते आणि जो काही कांदा होता तो मी त्यात ती पोटली बांधून त्यात टाकते, म्हणजे मध्येच ठेवणार आहे टोमॅटोच्या मध्ये, जेणेकरून त्यातला जो फ्लेवर आहे तो आपल्या या टोमॅटो केचपमध्ये उतरेल. काही लोक डायरेक्टली आपला हा जो खडा मसाला वगैरे सगळं जे असतं ते डायरेक्ट टाकून देतात, म्हणजे टोमॅटोसोबत शिजायला. तर तुम्हाला जर तसं टाकायचं असेल तर तसं तुम्ही टाकू शकता, जर नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता. नाहीतर ज्या प्रकारे मी ही प्रोसेस सांगितली त्या हिशोबाने तुम्ही प्रोसेस करू शकता. नाहीतर भरपूर लोक आहेत ना कांदा देखील टाकतात त्याच्यामध्ये.
तर मी इथे कांदा वगैरे काही टाकलेला नाही आहे. मी ती पोटली टाकून मस्तपैकी पाच ते सात मिनटं अशी मस्त वाफ काढून घेतली होती. त्यानंतर परत मी त्याला परतून अजून एक वेळेस झाकण झाकून मस्तपैकी असं अजून पाच ते सात मिनिट अशी वाफ काढून घेतली. मस्तपैकी आता आपला टोमॅटो मऊ झालेला आहे, एकदम मस्तपैकी मऊ झालेला आहे. आता आपण गॅस हा बंद करून घेणार आहोत. गॅस बंद झाल्यानंतर जी पोटली होती आपली त्याच्यामध्ये टाकलेली कांदा, लसूण आणि काही खडे मसाले, तर ती पोटली आता आपण काढून घेणार आहोत. एका डिशमध्ये काढून साईडला ठेवून देणार आहोत. आता मस्तपैकी हे मिश्रण सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि ते थंडगार झाल्यानंतर आपल्याला ते एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं सगळं मिश्रण हे दळून घ्यायचं आहे. मी आत्ता हा फक्त ट्रायल बेसिस म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते आहे. त्यानंतर मी जरा चांगल्याच क्वांटिटीमध्ये हा टोमॅटो केचप बनवणार आहे, कारण याची जी टेस्ट होती ती टेस्ट मार्केटच्या टोमॅटो केचपपेक्षा देखील चांगली होती. आणि आपण मार्केटचे टोमॅटोचे केचप जे आणतो त्याच्यामध्ये भरपूर असे केमिकल्स वगैरे देखील असतात, पण याच्यात तसं काहीच टाकायची गरज नाही. आपण सहा सात महिने मस्तपैकी घरात फ्रीजमध्ये ठेवून हे सगळं यूज करू शकतो. मग कशाला मार्केटचं आणायचं, आपण घरीच जर बनवू शकतोय तर. मस्तपैकी मी ती प्युरी बनवून असं एका चाळणीने मस्त चाळून घेतलेली होती. मस्तपैकी आपली ही प्युरी बनवून तयार झालेली आहे. आता परत मी तीच कडे गॅसवर चिडवली आणि त्याच्यात ही सगळी प्युरी मी टाकून घेतलेली. आत्ता आपण मस्तपैकी ही प्युरी अशी परतून घ्यायची आहे. त्यात आपण चवीनुसार चटणी टाकायची आहे. जर तुम्हाला जर टाकायची तर टाका, नसेल टाकायची तर तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची आहे. आणि त्यात आपल्याला आपल्या चवीनुसार तुम्हाला किती गोड हवं आहे किंवा किती थोडा आंबट, काही काही लोकांना आंबट हवं असतं आणि काही काही लोकांना गोड देखील हवं असतं, तर त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकून द्यायची आहे. आता त्यात आपण जी पोटली होती ती देखील त्यात टाकलेली आहे, जेणेकरून परत जेव्हा आपण ती उकड काढणार आहोत त्या टोमॅटो केचपला तर त्याच्यातला तो फ्लेवर त्याच्यात उतरेल म्हणून. तर तीन वेळेस आपण ही प्रोसेस केली अशी पोटलीची. आता मस्तपैकी आपण ही पोटली मस्त असं पिळून काढून घेतलेली आहे एका प्लेटमध्ये. आता आपण याच्यात थोडीशी चटणी टाकायची आहे. मी थोडीशी तिखट अशी चटणी टाकलेली, बघू शकता कलर चेंज झाला आहे चटणीचा. पहिले मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकली होती, मग त्याच्यानंतर रेग्युलर यूजची चटणी टाकलेली, मस्तपैकी असं परतून घेतलं आहे. आता याच्यात तुम्हाला जर थोडंसं मीठ टाकायचं आहे तर टाकू शकता, पण मिठाची गरज नाही आहे. इथे मी दोन म्हणजे अर्धा कप पकडा चहाचा अर्धा कप एवढं मी व्हिनेगर यात घातलेलं आहे. आता आपण हे मिश्रण असं घट्ट झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून बघायचं आहे. ते मिश्रण असं इकडे तिकडे पातळ म्हणजे असं पसरतं आहे का, जर नसेल पसरत तर मग लगेच तुम्ही गॅस बंद करायचा आहे आणि ते थंड झाल्यावर मस्त आपल्या एअरटाईट डब्यामध्ये भरायचे, बॉटलमध्ये भरायचे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल त्या सोयीस्कर वस्तूमध्ये तुम्ही हे भरून ठेवायचे.
मस्तपैकी आपला टोमॅटो केचप हा बनवून तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.